नमस्कार आपण पाहत आहे भांडा फोर्ड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात सोशल मीडिया कर्जबाजारी गुन्हेगारी सट्टेबाजी चोरी मटका सुगार दारू सावकारशाही न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन भांडाफोड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात आजच्या दोन दुचाकींच्या भीषण अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू एक गंभीर जखमी आष्टा वाडगाव वर रस्त्यावरील ढोलेमळा परिसरात काल रात्री शुक्रवारी दहा वाजण्याच्या सुमारास दोन दुचाकींची समोरासमोर भीषण धडक झाली हा अपघात इतका गंभीर होता की यामध्ये दोन तरुणांचा दुर्दवी मृत्यू झाला तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला या घटनेमुळे संपूर्ण आष्टा शहरावर शोककळा पसरले ओम धर्मेंद्र शेटबाळे वय बावीस राहणार डांगे गल्ली आष्टा संदीप बाजीराव पाटील वय सत्तावीस राहणार बाउची रोड आष्टा असं मृत तरुणांची नाव आहे वडगाव येथील एका फायनान्स कंपनीत कामाला असलेला ओम धर्मेंद्र शेटबाळे हा आपल्या होंडा शाईन एम एच दहा एफ पंच्याऐंशी त्र्याहत्तर दुचाकीवरून वडगावहून आष्टा येथील घरी परतत होता याच वेळेस आष्टाकडून बागणीकडे जाणारा स्प्लेंडर एम एच दहा बी डी सासष्ट सत्तावन्न दुचाकीवरील संदीप पाटील आणि त्यांच्यासोबत असलेल्या स्वप्नील यांच्या गाडीची आष्टा बागणी रस्त्यावर असणाऱ्या सागर ढोले यांच्या घरासमोर समोरासमोर जोरदार धडक झाली धडकेची तीव्रता इतकी मोठी होती की दोन्ही दुचाकींच्या समोरील भागाचा अक्षरशः चुराडा झाला आणि तिन्ही तरुण रस्त्यावर कोसळले यामध्ये ओम शेटबाळे आणि संदीप पाटील यांच्या डोक्याला व तोंडावर गंभीर दुखापत झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला ओम शेटबाळे यांचा जागीच मृत्यू झाला अपघाताची माहिती मिळताच आष्टा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यजित आवटे हे आपल्या पथकासह तातडीने घटनास्थळी दाखल झाले पोलिसांनी जखमींना तात्काळ कोल्हापूर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं मात्र उपचाराला सुरुवात होण्यापूर्वी संदीप पाटील याचाही मृत्यू झाला स्वप्नील नावाचा तरुण गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहे मृत्यू झालेले ओम आणि संदीप दोघेही सामान्य कुटुंबातील करते तरुण आणि कुटुंबाचे एकूण ते आधार होते ओम हा अविवाहित होता तर संदीप पाटील यांच्या पश्चात त्यांची पत्नी दोन लहान मुलं आणि आई वडील असा मोठा परिवार आहे या दोन तरुणांच्या अपघाती निधनामुळे आष्टा शहरातील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळ हळहळ व्यक्त होती